गेल्या आठवड्यात राज्यातील काही भागांमध्ये पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. मात्र आठवड्याच्या सुरुवातीलाच हवामान स्वच्छ झाल्याने पावसाळी परिस्थिती पूर्णतः संपुष्टात आली आहे. यासोबतच किमान आणि कमाल तापमानात झपाट्याने घट होत असून राज्यभर गारठा जाणवू लागलाय. हवामान विभागाने पुढील काही दिवसात थंडी आणखी वाढण्याचा अंदाज वर्तवला आहे. गेल्या काही दिवसात महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी अधूनमधून पाऊस होत होता, पण आता आकाश स्वच्छ असून विशेषतः मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तापमानात स्पष्ट घट झाली आहे. विदर्भातही सकाळच्या वेळेस धुक्याचे प्रमाण वाढले असून किमान तापमानात लक्षणीय घट नोंदवण्यात आली आहे. मुंबई महापालिकेसाठी ठाकरे बंधूंनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. याच दरम्यान मुंबई महापालिकेत ठाकरे सेनेची सत्ता आली तर आदित्य ठाकरे महापौर होणार असल्याची चर्चा रंगली आहे. या चर्चेवर स्पष्टीकरण देत उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान मोदी आणि अमित शहा यांना अहमदाबादचा महापौर बनवण्याची चर्चा सुरू असल्याचा खोचक टोला लगावलाय. आदित्य ठाकरे महापौर होण्याच्या चर्चांवर उद्धव ठाकरेंनी या बातमीचा उगम कुठून झाला हे मला कळून घ्यायचं आहे आणि ते मला कळालंही आहे. या अफवेचा उगम संघातून झाला असं त्यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे मुंबई महापालिका जिंकण्यासाठी भाजपनं कंबर कसली आहे. त्यासाठी भाजपने मित्रपक्षांसोबतही जुळवून घेण्याचे प्रयत्न सुरू केलेत. तर मुंबईचा बालेकिल्ला राखण्यासाठी ठाकरे बंधूही एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. नांदेडच्या मुखेड शहरात धक्कादायक घटना घडली आहे. खाजगी शिकवणी सुटल्यानंतर घरी परतणाऱ्या सहा वर्षाच्या चिमुकलीवर एका बावीस वर्षाच्या नराधमाने अत्याचार केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणात ओमकार डाकुरवार या आरोपीला पोलिसांनी अटक करून गुन्हा दाखल केलाय. या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी पोलीस ठाण्यात मोठी गर्दी केली होती आणि आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची जोरदार मागणी केली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील पहिला टप्पा नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी राज्यात सर्व पक्ष तयारीला लागलेत. त्यातच राज्यात महायुतीमध्ये जागा वाटपावरून मतभेद असल्याचे दिसत आहे. त्यात कोकणातील राजकीय मैदानात अंतर्गत कुरघोडी पाहायला मिळत आहे. यामध्ये शिंदे गटाचे नेते भरत गोगावले यांनी एक नवीन प्रस्ताव सादर केला आहे. या अगोदर गोगावले यांनी जिल्हा परिषदेसाठी प्रस्ताव सुनील तटकरे यांना दिला होता. मात्र तटकरे यांनी प्रस्तावावर सहमती दर्शवली नाही अशी चर्चा आहे. आता नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भरत गोगावले यांनी ज्या नगरपालिकेत ज्या पक्षाची ताकद जास्त आहे त्याला जास्त जागा द्याव्यात असा प्रस्ताव ठेवला आहे. मात्र या प्रस्तावाला महायुतीमधील घटक पक्ष कशा पद्धतीने प्रतिसाद देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धाराशिवमध्ये माजी मंत्री तानाजी सावंत यांना कोंडीत पकडण्यासाठी मित्रपक्षांसह विरोधकही एकवटलेत. भूमपरांडा नगरपरिषद निवडणुकीमध्ये भाजप ठाकरेंच्या शिवसेनेसोबत लढण्याची चिन्ह आहेत. अजित पवार गटाचीही त्याला साथ आहे. तानाजी सावंत यांच्या विरोधात सर्वपक्षीय नेत्यांची रणनीतीसाठी बैठक झाली. या सर्व घडामोडीनंतर आता सावंतांनीही एकला चलोचा नारा दिलाय. भाजप, ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी, अ ब क ड सर्वांना आमच्या विरोधात एकत्र यावं लागतंय, यातच आमचा विजय आहे अशी प्रतिक्रिया सावंत यांनी दिली आहे. त्यासोबतच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर देखील टीका केली. राष्ट्रवादी सत्तेशिवाय राहू शकत नाही असं म्हणत त्यांनी दोन्ही राष्ट्रवादींना टोला लगावलाय.
राजद प्रमुख लालू प्रसाद यादव यांचे मोठे चिरंजीव जनशक्ती जनता दलाचे संस्थापक माजी मंत्री तेजप्रताप यादव यांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. जनशक्ती जनता दलाचे प्रमुख असलेल्या तेजप्रताप यादव यांना बिहार विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान केंद्रानं सुरक्षा वाढवली आहे. आता तेजप्रताप यादव यांना सीआरपीएफचं संरक्षण देण्यात आलंय. समोर आलेल्या माहितीनुसार व्हीआयपी प्रोटोकॉलनुसार ही सुरक्षा देण्यात आली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार तेजप्रताप यादव यांच्या सुरक्षेसंदर्भात सुरक्षा यंत्रणांकडून एक रिपोर्ट देण्यात आला होता. त्यानंतर केंद्रानं त्यांची सुरक्षा वाढवण्याचा निर्णय घेतलाय. बिहारमध्ये स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षेत भंग झाल्याचा आरोप राष्ट्रीय जनता दलाकडून करण्यात आला होता. त्यासाठी पक्षाकडून सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करण्यात आली होती. याच पोस्टवर आता निवडणूक आयोगानं उत्तर दिलं आहे. राजदकडून पोस्ट करण्यात आलेली ही माहिती दिशाभूल करणारी आणि तथ्यहीन असल्याचं आयोगानं म्हटलंय. राजदनं दावा केला होता, वैशाली जिल्ह्यातील हाजीपूरमधील स्ट्रॉंग रूममधील वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघातील सीसीटीव्ही फुटेज एक एक करून बंद करण्यात आले होते. मात्र आयोगाने याविषयी बोलताना पाच विधानसभा मतदारसंघांपैकी एका ठिकाणी C C T V footage feed display screen auto टाइमआउटमुळे तात्पुरती बंद झाली होती, परंतु काही मिनिटांतच ती पुन्हा सुरू करण्यात आल्याचं स्पष्टीकरण दिलंय. अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमधील शांतता चर्चा अपयशी झाल्यानंतर तालिबान सरकारने पाकिस्तानी लष्कर आणि गुप्तचर सेवांमधील काही घटक दोन्ही देशात जाणूनबुजून तणाव निर्माण करत असल्याचा आरोप केला आहे. त्यातच अफगाणिस्तानकडून दुसऱ्या कोणत्याही देशाला आपल्या भूमीचा इतर देशांविरुद्ध वापर करू देणार नसल्याचं म्हटलंय. त्यासाठी त्यांनी पाकिस्तानला धमकीवजा इशारा देत पाकिस्तानने आमच्या संयमाचा अंत पाहू नये असं म्हटलंय. त्यासोबतच पाकिस्तानच्या अंतर्गत समस्या, असुरक्षितता आणि टी टी पीद्वारे केलेल्या हल्ल्यांसाठी तालिबान सरकारला दोष देण्याचा प्रयत्न पाक सरकारकडून करण्यात येत असल्याचं अफगाण सरकारने म्हटलंय. यामी गौतम आणि इम्रान हाशमी यांचा हक हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर अभूतपूर्व कामगिरी करत आहे. चित्रपटाला सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. दुसऱ्या दिवशी चित्रपटाच्या कलेक्शनमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. हकने दुसऱ्या दिवशी तीन पूर्णांक पस्तीस कोटी कमावले. चित्रपटाच्या दुसऱ्या दिवशीच्या कलेक्शनचे अधिकृत आकडेवारी अद्याप जाहीर झालेली नसली तरी आतापर्यंत चित्रपटाने एकूण पाच पूर्णांक दहा कोटी इतकी कमाई केली आहे. चित्रपटाचे दिग्दर्शन सुपर्ण वर्मा यांनी केले. यामी गौतम आणि इम्रान हाशमी यांच्या मुख्य भूमिका या चित्रपटात आहेत. यामी आणि इम्रान हाशमी सध्या दोघेही चित्रपटाच्या प्रमोशनमध्ये व्यस्त आहेत. एकशे अठ्ठावीस वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर पुन्हा एकदा क्रिकेटचा ऑलिम्पिकमध्ये समावेश करण्यात आलाय. लॉस एंजल्स ऑलिम्पिक दोन हजार अठ्ठावीस मध्ये क्रिकेटचे सामने होणार असून आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद आणि आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती यांनी यासाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. दुबईत सात नोव्हेंबर रोजी संपलेल्या I C C board बैठकीत या स्पर्धेत कोणत्या संघांना संधी मिळेल, किती संघ खेळतील आणि पात्रता प्रक्रिया कशी असेल याचा खुलासा करण्यात आला. यामध्ये भारताची थेट एंट्री होऊ शकते, पण पाकिस्तानला प्रवेश करण्यासाठी धडपड करावी लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.